Good morning students. तर आज आपण पाहू शर्थीने खिंड कशी लढवली बाजीप्रभूने. याआधी शिवरायांनी अफजल खानाचा वध कसा केला आणि आदिलशाही का बरं चिडली होती. आदिलशहाने आधी अफजल खानाला पाठवले होते, त्याचा वध झाला. आता समोर तो कोणाला पाठवतो आणि कशा घडामोडी होतात ते आपण समोर बघू. तर अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात आधीच हाहाकार उडाला होता. नंतरच शिवरायांनी लगेचच पन्हाळगड जिंकून घेतला आणि या गोष्टीमुळे आदिलशाह भयंकर चिडला, कारण हा विजापूरच्या ताब्यातील होता पन्हाळगड. आदिलशाह भयंकर चिडला ना आता त्याने ठरवले की शिवरायांचा नाश करायचाच. यासाठी त्याने सिद्दी जौहर या आपल्या सरदाराला फार मोठी फौज घेऊन पाठवले. त्याच्यासोबत फाजल खानी होता, जो अफजल खानाचा पुत्र होता आणि हा पण आपल्या बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी सिद्दी जौहर बरोबर निघाला. तर सिद्दी जौहर एवढी मोठी फौज घेऊन निघाला होता आणि त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. हा खूप क्रूर होता आणि शिवराय गडात अडकले, शिवराय गडात कोंडले गेले, कारण चौफेर वेढा घातला होता. आता पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते, तर पावसाळा सुरू झाला की हा वेढा उठवेल असं शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरू होताच यानं पुन्हा कडक केला. गडावरची शिदोरी पण संपत होती, तर आता काय करावे, शक्तीचं काम नाही, कारण त्याचे एवढे मोठे सैन्य आहे. तर तेव्हा युक्तीने मार्ग काढायचा शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला. तो खुश झाला, त्यांनी कबूल केले. वेढ्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक आधीच कंटाळले होते आणि शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना पण आनंद झाला. खाणे पिणे गाणे बजावणे सर्व ते त्याच्यात दंग होऊन गेले. आता युक्तीने मार्ग काढायचा ठरवला होता, त्याच्यासाठी योजना त्यांनी कशी बनवली, तर योजना ही होती की दोन पालख्या सज्ज करायच्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर निघणार न दुसरीतून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती बाहेर पडणार. म्हणजे हे शिवराय नाही राहणार, शिवरायांसारखे दिसणारे त्यांचा वेश धारण केलेली व्यक्ती राहणार आणि ही पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार आणि पकडली जाणार. ठीक आहे, त्यामुळे शिवराय पकडले गेले हे मानून शत्रू सैन्य जल्लोषात येणार आणि एवढ्यातच शिवराय अवघड वाटेने मग त्यांना चकमा देऊन निसटून जाणार. अशा प्रकारे त्यांची योजना होती. आता या योजनेसाठी एक बहादूर तरुण तयार झाला होता, तो म्हणजे शिवा काशीद. हा दिसायलाही शिवरायांसारखा होता, धाडसी आणि चतुर होता. हा केशभूषा करणारा सेवक होता. तर ठरल्याप्रमाणे मग शिवाची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. धोधो पाऊस सुरू होता, तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देतच होते. त्यांनीही पालखी पकडली. शिवाजी राजास पकडला असे समजून त्यांनी पालखी सिद्दी जौहरच्या छावणीत नेली आणि त्यांचा जल्लोष सुरू झाला की शिवाजी राजास पकडला. दरम्यान दुसऱ्या अवघड वाटेने शिवाजीराजे गडाबाहेर पडले. त्यांच्यासोबत बाजीप्रभू देशपांडे आणि निवडक सैनिक होते. इकडे थोड्या वेळाने सर्वांना कळले की हे शिवाजीराजे नाही आहेत, हा शिवा काशीद आहे. त्याचा डाव उघडकीस आला आणि जेव्हा सिद्धीला हे कळले त्यानं संतापून शिवा काशीदला तेव्हाच्या तेव्हा ठार मारले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने दिलेल्या या आत्मबलिदानामुळे तो अमरच झाला.
तर अशा प्रकारे शिवा काशीदने स्वराज्यासाठी आपले प्राण फुंकले आहे मुलांना. शिवराय निसटल्याचं लक्षात येता सिद्धी चवताळून गेला. हा रागाने पूर्ण चिडला. त्यानं तातडीनं सिद्धी मौसद, ठीक आहे, हा सिद्धी जौहर होता आणि हा सिद्धी मौसद आहे, ठीक आहे. सिद्धी मौसद हा सरदार होता. तर सिद्धी मौसदला मोठ्या फौजेनिशी त्यांनी शिवरायांचा पाठलाग करबा याच्याने पाठवलं. आता पाठलाग शिवरायांचा मग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी पांढरपाणी ओढ्यावर शिवरायांना गाठले, तरी शिवरायांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली. आता बाजीप्रभूचा याचा सर्वात मोठा रोल कॉल आहे, ठीक आहे. तर बाजीप्रभूचा बाणेदारपणा पाहू आपण. चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक आता वेगाने खिंडीकडे येत होते. हे कारण हे पाठलाग करत होते, ते वेगाने आता त्यांचा पाठलाग करत करत हे वेगाने खिंडीकडे येत होते. समोरची वाट आता चढणीची होती, ठीक आहे, समोर चढणीची वाट होती. तर आता विशाळगड गाठणं कठीण असं शिवरायांना वाटलं. शिवराय जात कुठे होते? विशाळगडाकडे, ठीक आहे, पन्हाळगडाकडून विशाळगडाकडे. तर आता विशाळगड गाठणं कठीण आहे, कारण की समोरची वाट एक तर चढणीची आहे, मागं शत्रू पाठीवर आहे असं शिवरायांना वाटलं. शिवरायांचा जीव धोक्यात होता, स्वराज्य धोक्यात होता. तर शिवराय बाजीला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील एक तर वाट चढणीची आहे, मागे शत्रू, आता विशाळगड हाती लागत नाही, चला शत्रूला आपण तोंड देऊया. पण बाजीप्रभू शिवरायांना कडकडीने म्हणतो, महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे निघा, उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. शत्रूची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, येथे आपला निभाव लागणार नाही, तुम्ही येथे थांबू नका, असं बाजीप्रभू शिवरायांना कडकडून म्हणाला. आम्ही खिंड रोखून धरतो, तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू म्हणजे धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा, असं बाजीप्रभू शिवरायांना म्हटलं. बाजीप्रभूची स्वामीभक्ती पाहून शिवराय गहिवरले. बाजीला या स्थितीत मागे ठेवून जाणे त्यांना मान्य तर नव्हतंच, पण त्यांना समोर स्वराज्याचं ध्येय पण गाठायचं होतं. त्यांनी मन आवरले आणि बाजीला प्रेमाने भेटून ते म्हणाले, आम्ही गडावर जातो, तिथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या, अशी म्हणत ते पुढे गेले. बाजीने शत्रूला कसे रोखले? तर बाजीने मावळ्यांच्या जे काही त्यांच्याबरोबर सैनिक होते, मावळे होते, त्यांच्या तुकड्या पाडून त्यांना जागा नेमून दिल्या आणि ते आपल्या हाताशी समशेर घेऊन खिंडीच्या तोंडाशी उभे राहिले. समशेर म्हणजे तलवार, ठीक आहे. मावळ्यांनी सर्व दगडगोटे जमा केले आणि आपापल्या जागी जे त्यांना जागा नेमून दिल्या होत्या तिथे ते तयारीने उभे राहिले. इतक्या शत्रूच्या युद्धगर्जना ऐकू आल्या आणि शत्रू खिंडीखाली आला. आता बाजीप्रभू हे खिंडीच्या तोंडाशी उभे होते. म्हणजे योजना कशी होती बाजीप्रभूंची की मी तोंडाशी उभे राहील, मी शत्रूला दिसेल आणि शत्रू आला म्हणजे मी तुम्हाला आदेश करेल आणि तुम्ही त्यांच्यावर दगडगोट्यांचा वर्षाव करा, ठीक आहे. शत्रूला रोखून धरा, खिंड चढू देऊ नका. शत्रू आला. बाजी मावळ्यांना म्हणाले, बहादूर मर्दानो हुशार, जीव गेला तरी चालेल पण जागा सोडू नका, त्यांना खिंड चढू देऊ नका. आता खिंडीतील वाट जी होती ती बिकट होती आणि नागमोडी होती, त्यामुळे एका वेळेस 3-4 माणसेच कशीबशी खिंड चढू शकत होती.
आणि तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होतेच. गडावर पोहोचण्यासाठी सुमारे 1.5 ते 2 तास तर पुन्हा लागणारच होते. आता एवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवली तरच शिवरायांचे काम फते होणार होते आणि हेच बाजीप्रभूला करायचे होते. शत्रू सैन्य आले आणि खिंडीत झुंज सुरू झाली. शत्रू खिंड चढू लागला आणि इकडे मावळे त्यांच्यावर दगडगोट्यांचा वर्षाव करू लागले. जेव्हा शत्रूची पहिली तुकडी आली तेव्हा खिंडीवर येताच मावळ्यांनी दगडांचा वर्षाव त्यांच्यावर सुरू केला आणि ती घायल झाली. दुसरी तुकडी आली, बाजीराव पुन्हा ओरडले, हाना मारा. पुन्हा मावळ्यांनी तुकडीला घायल केले. कित्येकाची डोके फोडली. हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले आणि दगडांचा वर्षाव त्यांचा सुरूच होता. शत्रू धडाधड कोसळू लागले. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करतच होते. गडाचा पायथा आता जवळ होता. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशी शत्रूचा वेढा होता. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रूबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकत होते. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेतच होते. इकडे घोडदिंडीत पण शर्थीची झुंज अजून चालू होती. आता मात्र तिसरी तुकडी खिंड चढू लागली होती आणि यावेळेस त्यांनी बाजीप्रभूवर हल्ला चढवला. बाजीला त्यांनी घेरले. बाजीप्रभूने पराक्रमाची शर्थ केली. शत्रूने त्यांच्या अंगावर अनेक वार केले. जागोजागी जखमा केल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्यांनी काही खिंडीचे तोंड सोडले नाही. तरीही मावळ्यांना ते सूचना देत राहिले, शत्रूवर मार करा, हल्ला करा. सतत मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास बजावत होते. एवढे पराक्रमी होते. त्यांचं सतत एकाच गोष्टीकडे लक्ष होतं, ते म्हणजे तोफेच्या आवाजाकडे. एवढे घायल होऊनही फक्त तोफेचा आवाज ऐकण्यासाठी त्यांचे कान आतुरले होते. आणि एवढ्यातच तोफेचा आवाज कडाडला. तोफेचा आवाज येताच धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानावर पडले. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, म्हणजेच मी माझं कर्तव्य बजावलं, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्या स्वामी भक्ताने, त्या बाजीप्रभूने आपलं प्राण सोडलं. ही वार्ता जेव्हा विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना खूप दुःख झाले. ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बादलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे गेले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने, त्या सैनिकांच्या ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती घोडखिंडीमध्ये, त्या बाजीप्रभूच्या रक्ताने ही घोडखिंड पावन झाली. म्हणून तेव्हापासून ती पावनखिंड या नावानेच इतिहासात अमर झाली. तर घोडखिंडीचंच नाव पुढे जाऊन या घटनेमुळे पावनखिंड बनला. धन्य ते वीर आणि धन्य धन्य तो बाजीप्रभू. तर अशा प्रकारे हा लेसन होता. तर पावनखिंड का बरं म्हटलं जाते आणि कशा प्रकारे बाजीप्रभूचा पराक्रम होता आणि किती लढवय्ये होते आणि शिवरायांसाठी आपले प्राण पण सुद्धा द्यायला मावळे तयार होते. तर अशा प्रकारे आपण हा लेसन पाहिला. आता पुढील लेसनमध्ये काय होते, पुढे पुन्हा काय घडामोडी होत्या त्या आपण बघूच. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.